Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी रशिया दौऱ्यावर गेले आहेत. राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांनी पंतप्रधान मोदींना आमंत्रण पाठवले होते. त्यानुसार दोन्ही नेते आज भारत रशिया यांच्यातील 22व्या वार्षिक शिखर परिषदेत भेटतील. या द्विपक्षीय चर्चेत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे. रशियन सैन्यात भारतीय नागरिकांचाही समावेश आहे. यात अनेकांचा मृत्यूही झाला आहे. आता रशियन सैन्यातील भारतीय नागरिक मायदेशी परतणार आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध काही थांबायचं नाव घेत नाही. रशियाने सोमवारी युक्रेनची राजधानी कीववर मोठा हल्ला केला. हा हल्ला युक्रेनवरील आतापर्यंतचा सर्वात मोठा हल्ला असल्याचे बोलले जात आहे. रशियाकडून कीवमधील मुलांच्या रुग्णालयावर तसेच अनेक निवासी भागातील मोठ्या इमारतींवर हा हल्ला करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रशियाने 40हून अधिक क्षेपणास्त्रांनी युक्रेनच्या 5 शहरांना लक्ष्य केले. या हल्ल्यात कीवमधील रुग्णालयातील 7 मुलांचा मृत्यू झाला, तर क्रिवी रिह शहरातील झालेल्या दुसऱ्या हल्ल्यात 10 लोकांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे. दिल्लीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दिल्लीत आंतरराष्ट्रीय किडनी रॅकेट उघडकीस आले आहे. एका मोठ्या हॉस्पिटलमधील एक महिला डॉक्टरचा या रॅकेटमध्ये समावेश आहे. या डॉक्टरसह 7 जणांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी दिल्ली क्राईम ब्रँचनं दिल्ली, राजस्थानसह बांगलादेशपर्यंत रॅकेट उघडकीस आणले आहे. या प्रकरणी आतापर्यंत अनेक धक्कादायक खुलासे झाले आहेत. जम्मू काश्मीरमधील कठुआमध्ये दहशतवाद्यांनी सुरक्षा दलांवर मोठा हल्ला केला. या दहशतवादी हल्ल्यात 5 जवान शहीद झाले तर 5 जवान जखमी झाले आहेत. जम्मूमध्ये गेल्या एक महिन्यातील हा 6वा मोठा हल्ला आहे. तर लष्कराच्या वाहनातून सुरक्षा दलाचे 10 जवान नेहमीप्रमाणे गस्त घालत होते. मल्हार रस्त्यालगतच्या टेकडीवर दहशतवाद्यांनी ठाण मांडले होते. लष्करी वाहन पुढे जाताच दहशतवाद्यांनी आधी ग्रेनेड फेकले आणि नंतर आधुनिक शस्त्रांनी गोळीबार सुरू केला. हल्ल्यामध्ये जवळपास 3 दहशतवादी सहभागी असल्याचा संशय सुरक्षा यंत्रणांना आला आहे. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यात 5 जवान शहीद झाले आहे. कठुआ येथे दहशतवादी हल्ला झाला असून यात 5 जण जखमी झाले आहे. यावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नरेंद्र मोदींवर जोरदार हल्लाबोल केला आहे. नाना पटोले म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हातात देश सुरक्षित नाही, हे राहुल गांधी याआधी बोलले आहेत. मोदी विदेशवारीला आहे आणि इकडे जवान आपले शहीद होत आहे. राजनाथ सिंह मागील अनेक वर्षापासून एकच बोलतात की जशास तसं उत्तर देऊ. मोदी यांनी या सगळ्यांवर उत्तर द्यावं अशी टीका त्यांनी केली आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. छत्रपती शिवरायांची वाघनखं भारतात येणार अशी घोषणा राज्य सरकारने केली. ही वाघनखं याची देही याची डोळा पाहता येतील म्हणून प्रत्येक जण आनंदून गेला होता. मात्र या वाघनखांवर एक मोठा दावा केला आहे. लंडनच्या Victoria and Albert Museum London येथून भारतात आणली जाणारी वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांची नाही असा दावा इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी केला आहे, ज्यामुळे अनेक प्रश्नचिन्ह उभी राहिली. यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी काही इतिहासाचा जाणकार नाही, मात्र यातील जाणकारांचं मत एकदम दुर्लक्षित करू नये असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं आहे. मी संरक्षण मंत्री असताना एकदा मी अमेरिकेच्या दौऱ्यावर गेलो होतो. त्यावेळी माझ्यासमोर सैन्यातील मुलींच्या तुकडीने परेड केली होती. तो सोहळा आटपून मी परत भारतात आल्यानंतर तिन्ही दलांच्या प्रमुखांना याबाबत कल्पना दिली होती. मात्र चर्चेदरम्यान तिन्ही दलांच्या प्रमुखांचे याबाबत एकमत झाले नाही आणि ते मानायला देखील तयार नव्हते. मात्र असे असतानाही शेवटी मी याबाबत निर्णय घेतला आणि सैन्यात 18% मुलींना स्थान दिले असल्याचे मत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी बोलताना व्यक्त केले. राज्यातील शेतकऱ्यांचे पीक विम्याचे अर्ज फेटाळण्यात आल्याने शेतकरी आक्रमक झाले आहे. गेल्या वर्षी खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी पीक विमा मोठ्या प्रमाणात भरला, पण पावसाचा खंड आणि त्यानंतर झालेल्या अतिवृष्टीमुळे क्लेम करूनही पीक विमा मिळत नसल्याने हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यात शेतकरी आक्रमक झाले आहे. शेतकऱ्यांनी कृषी अधीक्षक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले असून जोपर्यंत पीक विमा मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा घेतला आहे. लोकसभेत दिलेला 400 पारचा नाराच भाजपाच्या पिछेहाटीचा कारण ठरला आहे का, असा प्रश्न निकालानंतर सातत्याने विचारला जातोय. अशातच आता भाजपाच्या मित्रपक्षाचे नेतेही दबक्या आवाजात याच नाऱ्यामुळे पराभवाचं तोंड पाहावं लागल्याचं बोलत आहे. दुसरीकडे केंद्रीय आयुष मंत्रालयाचे स्वतंत्र प्रभार मंत्री आणि शिंदे गटाचे नेते खासदार प्रतापराव जाधव यांनीही असंच वक्तव्य केलं आहे. 400 पारच्या नाऱ्यामुळे अनेक ठिकाणी कार्यकर्ते गाफील राहिल्याचं ते म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप पक्षातील बडे नेते व ज्येष्ठ नेत्यांनी खदखद बाहेर येत असल्याचे दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यातील भाजपाचं मोठं नाव असलेल्या सूर्यकांत पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तर दोनच दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर आणि भाजप नेते राजू शिंदे यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला आहे.
आता नांदेडमधील भाजपाचे वरिष्ठ नेते आणि माजी गृहराज्यमंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली आहे. किन्हाळकर यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आपल्या भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यात भाजपाला हा मोठा धक्का मानला जातोय. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.